K D Choudhari Dalimb Yard हे चालू झालं दोन हजार सातला पुण्यामध्ये आणि एक छोट्याशा जागेमध्ये चालू झालं आणि नंतर जागा ही कमी पडायला लागली आणि कालांतरानं थोडे थोडे जागेतनं वाढत गेल्याच्या नंतर दोन हजार स्क्वेअर फूट, नंतर पाच हजार, नंतर दहा हजार आणि जवळजवळ वीस हजार, अर्ध्या एकरात हे डाळिंब यार्ड झालं. पण खरे साक्षीदार जे आहेत की ज्यांनी दोनशे चाळीस स्क्वेअर फुटाच्या दुकानापासून आम्हाला साथ दिली आणि आज ते शेती करताना तर त्यांची मुलं मोठी झाली म्हणून माल कुठं न्यायचा म्हणून तो आपण पक्का निर्णय करण्यासाठी ते इथं मार्केटमध्ये आले. पण आज हा गेले पंधरा वीस वर्षाचा प्रवास पाहता तर ह्यांचा अनुभव पाहू. हे किशोर पंदरकर आहेत जे पिंपळगाव पिसा आणि श्रीगोंदा तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यातले. आपण त्यांच्याकडनं विचारू की तुमची एवढ्या दिवसाचा प्रवास हा तुम्हाला काय सांगतोय K D चौधरीकडं डाळिंब यार्ड पाहताना.
नमस्कार, किशोर पंधरकर, पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मी दोन हजार दोनपासून डाळिंब शेती करत आहे. तर दोन हजार दोनपासून नंतर माझं माझ्याकडे अठरा एकर डाळिंब शेती होती, म्हणजे आहे बी आत्ता बी. तर त्यावेळेस दोन हजार आठला सरांचं नवीन मार्केट चालू झालं डाळिंबाचं. तो त्यावेळेस आम्ही दुसऱ्या मा पुन्हा मार्केटमध्ये दुसऱ्या आडत्याकडे माल टाकत होतो. पण त्यावेळेस आम्हाला जी अपेक्षा होती ते मार्केट मिळत नव्हतं, रेट मिळत नव्हती. पण आम्ही सहज मार्केटला आल्यानंतर यांचं नवीन दुकान चालू व्हायचं होतं. सर म्हणले की आपण मोठ्या प्रमाणात चालू करतो, तुम्ही टाका माल. तर त्यावेळेस आम्हाला मार्केटपेक्षा चांगली रेट मिळाली. आणि त्याच्यानंतर जे आमचे संबंध आले तर त्यावेळेस आम्ही कंटिन्यू सहा महिने आमच्या गाड्या चालू असायच्या, म्हणजे टप्प्याटप्प्यावरती अठरा एकरामधून. आणि त्याच्यामुळे आम्हाला चांगल्यापैकी फायदा झाला. आज बी आमच्याकडे डाळिंब आहे. आज आता मी जर कमी पाहत असलो तर मुलं पाहतात आमची, तर मुलं बी मुलांना मार्केट दाखवण्यासाठी आज आणलं होतं K D Choudhary मार्केट यार्डमध्ये. आणि इथालचे रेट पाहिल्यानंतर आम्हाला स्थानिक लोकलचे रेट आणि याच्यात बराच फरक दिसला.
आता ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे की जागेवर आपल्याला योग्य वाटतोय का अयोग्य वाटतोय, मी जे सांगतोय ते
तुमचं तुमचे जे आम्ही यूट्यूब चॅनल पाहतोय ना, त्याच्यामुळं आम्हाला थोडी प्रेरणा मिळाली नाही तर आम्ही नव्वद ब्याण्णव रुपयातच द्यायला तयार होतो, कारण नव्वदच्या पुढे कोणी मागत नव्हते आणि आम्ही म्हणलो नव्वद रुपये लय रेट झाला आम्हाला. आणि त्या हिशोबाने आम्ही देण्याच्या मनस्थितीत होतो. पण आता पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की माल शायनिंगचा आहे आमचा एकदम, आणि आणि साईज बी दीडशेपासून तर पर साडे साडेतीनशे चारशे पाचशेपर्यंत आहे.
एक नंबर माल.
आणि आता अशा अशा अपेक्षा सुरू झाली की आपण बी दीडशेच्या भोवताली कुठेतरी जाऊ.
वा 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 वा.
नाही तर असं वाटायचं का नव्वदशे शंभरच्या आतच आम्हाला रेट भेटणार आहे.
हे डोळ्यांनी पाहिल्याच्या नंतर एक
आणि आणि एकशे एकतीस रुपयांनी मागून बी गेल्यात, पण आम्ही थोडं थांबलेलो होतो एक चार पाच दिवस.
नव्वद रुपयाच्या आजूबाजूला मागत असताना दम धरला, हलका हलका माल आज मार्केटला घेऊन आले आणि एकशे एकतीस रुपयापर्यंतची डिमांड झाली. पण आता त्यांना वाटतंय जर दीडशे पर्यंत माझं जर जात नसेल तर मी मार्केटला सुद्धा विकू शकतो, हेच ठरवलं पाहिजे. आणि आता बऱ्यापैकी जाग्यावर घेणाऱ्यांनी थोडासा स्लो घेतलेला आहे. स्लो म्हणजे आता चाललेले आहेत, रेट ताणून धरायला लागला, ते फक्त आता थट्टा करायला येतात. किती दिवस थट्टा करतील? एक दिवस, दोन दिवस, आठवडाभर उपाशी राहिल्यानंतर ते त्यांना माग घ्यावा लागेल.
जर त्यांनी बाग नाही घेतली तर मार्केटमधला माल त्या ठिकाणी विकायला जाईल, त्यामुळे त्यांची खरेदी ही होणार. फक्त आपण घाबरायचं नाही. या पद्धतीने आपण थोडासा निर्णय घ्यायचा. जो पंधरकरांनी आज नव्वद रुपयाच्या बाग रेटच्या अपेक्षा पण युट्यूब चॅनलकडनं एकशे एकतीस पर्यंतची मागणी आणि आता दीडशे पर्यंतची त्यांची मानसिकता, भले मार्केट तीनशे होऊ द्या, सगळ्यांचा तीनशे जाणार नाही.
बरोबर.
मी सांगितलं हिंद केसरी एकच होतो, सगळे नाही. काही महाराष्ट्र केसरी होतात, काही जिल्हा केसरी होतात, काही तालुका केसरी होतात आणि काही गावातले केसरी होतात. तसा जर तुम्हाला आपण कुठले केसरी आहोत हे पाहण्यासाठी आपण कमीत कमी मार्केटपर्यंत आलं पाहिजे. मग आता हे महाराष्ट्र केसरीच्या रेंजमध्ये खेळतात, हे बाबा खाली वर दीडशे दोनशेच्या रेंजमध्ये जाणारी माणसं म्हणजे महाराष्ट्र केसरी, आणि दोनशेच्या वरती हिंद केसरीला लढायला तयार असणार आहेत. तर या पद्धतीने थोडंसं मार्केटिंगमध्ये बदल केला पाहिजे. आणि आपल्याला K D चौधरीकडेच का, इतर ठिकाणी का नको, जाग्यावर का नको, का जाग्यावर द्यावं का इतरांकडे जावं, का K D चौधरीकडे, हे अनेक प्रश्न मनामध्ये पडले असतील. तर त्यांनी किशोर पंधरकरांच्या मुखातून जे शब्द आलेले आहेत की आज माझे साक्षीदार आहेत दोन हजार सात आठ सालापासूनचे, आणि एवढा मोठा प्रवास करत असताना मधला काळ डाळिंब जरी नव्हतं, पुन्हा त्यांनी डाळिंब लावलं असेल, त्यावेळेसचे मोठे बागायतदार होते, पण मोठा विचार ठेवून मुलांच्या हातात शेती देत असताना मुलांना पहिल्यांदा त्यांनी व्यवसाय करायला लावले. आज एक सिव्हिल इंजिनियर आहे, आज एक बीएससी ॲग्री शिकलेला आहे आणि त्याला शेतामधून बऱ्यापैकी बाहेर माल कांदा खरेदी करून एक व्यवसायाला निर्माण करायला लावलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी मुलांना व्यवसाय तर करायला लावलंच पाहिजे, पण वडिलांची प्रेरणा मला एक आवर्जून वाटलं की मोठी शेती करायची असेल तर मोठी उद्दिष्ट पाहिजे असेल तर दुसरे शेतकरी सुद्धा पाहिले पाहिजे. तर ह्यांनी डाळिंबाची शेती पाहण्यासाठी कुठं प्रवास केला?
कजबुज पारा इकडे कर्नाटक, त्याच्यानंतर खाली सांगोला, ही म्हणजे महाराष्ट्र तर पाहिलाच, पण बाहेर बी.
महाराष्ट्र तर पाहिलाच, कच्छ भुज जिथं आपलं मार्केट आहे, कर्नाटकचे शेतकरी काय करतायत, Gujrat मधले शेतकरी काय करतायत, महाराष्ट्रातले शेतकरी काय करतायत, आणि आता Rajasthan राहिलं असेल तर त्यांना Rajasthan पण फिरून दाखवतो.
चालतंय, नेऊन नक्की.
आमच्या मार्केटच्या शेजारी मोठे मोठे शेतकरी तुम्हाला दाखवतो. ज्यांना कुणाला Rajasthan पाहिजे, ज्यांना कुणाला Gujrat पाहिजे, त्यांनी त्या सीझनला आमच्याकडे या. मी स्वतः त्या मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांकडे घेऊन जाईल आणि त्यांची शेती दाखवील की आपण कुठं आहोत. आपण एकर दोन एकराच्या शेतीत आहे, पाच एकर दहा एकर वीस एकर झालं खूप झालं, शंभर शंभर दोनशे दोनशे एकराचे शेतकरी आम्ही पाहिलेत, एक एक लाख झाडं असणारे शेतकरी मी पाहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पैसे करून देण्यासाठी जर व्यापारी वर्ग चांगला असेल, आडते चांगला असेल, तर तो शेतकरी कुठला असेल तर त्याचे पैसे झाल्याशिवाय राहणार नाहीत. पण आता जे शेतकरी इथपर्यंत पोहोचत नाही, जागेवर देतात, इकडे तिकडे फिरतात, त्यांच्यासाठी काय अनुभव आहे तुमचा?
जे येत नाही जागेवर द्यायचा प्रयत्न करतात ते मार्केटिंगचा अनुभवच घेत नाहीत.
तर मार्केटला येऊन आपण पाहिलं पाहिजे माल काय रेटने जातोय किंवा आपण आपला माल कोणत्या स्टेज म्हणजे क्वालिटीचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडी आयडिया येते त्याच्यातून. नाही तर व्यापारी काय करतात आपल्याला किंवा ही हीच लेवल चालू आहे. आता काही आमच्या भागात आज बी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल एकशे चाळीस रुपयेच मागतात, पण आम्हाला माहीत झाल्यामुळं आम्हाला ते डायरेक्ट एकशे एकतीसने मागून आता आम्ही दीडशे बी द्यायला म्हणजे दीडशेच्या पुढंच सांगितलं त्यांना, दीडशे असेल तर सा द्या, आम्ही देणार आहे माल तुम्हाला, नाही तर देणार नाही.
म्हणजे म्हणजे जर वीस रुपये तुमची जरी या दौऱ्यात वाढली, पुण्याला आला आणि बघितलं दीडशे रुपये सांगण्याची मानसिकता झाली.
हो.
आता परवा दिवशी आम्ही ज्यावेळेस गेलो यांचा दीडशे रुपयाचा बाग शेवत्याचा गेलेला पाहिल्यानंतर आज हे ज्ञानेश्वर लिंगी इथं आलेले आहेत, ते त्या दिवशी साक्षीदार होते. दीडशेचा सौदा झाल्याच्या नंतर मी त्या शेतकऱ्याचा सन्मान करायला गेलो आणि तिथंच सांगितलं लवकरात दोनशे रुपयाचा रेट तुम्हाला दोनशेच्या वर पाहायला भेटेल, बरोबर का?
हो हो बरोबर.
ह्याच्यात कुठला शब्दात फरक?
नाही नाही.
आणि त्यावेळेस एका शेतकऱ्याची मानसिकता पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील केडगाव चौफुल्याच्या तिथं जवळचे ऋषी देशमुखांची अपेक्षा, त्यांच्या भाऊसाहेब वडिलांची आणि योगेशरावांची अपेक्षा झाली की आता आपण एक दीडशेच्या पुढचा रेट मागून तर बघू. एकशे सत्तर पर्यंत बोलले आणि त्यांची बाग एकशे पासष्ट ला गेली, बरोबर? काल रायकर साहेबांचा मी महाराष्ट्रातला उच्चांकी झालेला सौदा हा सांगितला तीनशे रुपये किलो गेला, पण तो तसा गेलेला नाही. त्यांनी मार्केटचा अभ्यास केला, युट्यूब चॅनलचा पण अभ्यास केला आणि ज्यांची बाग दोनशे एकावन्न रुपये मागितलेली आणि त्यांची तीनशेच्या पुढे अपेक्षा ती बाग बघितली. ज्यावेळेस एकशे ऐंशी रुपयांनी त्यांचा सौदा झालेली बाग आणि पुढची बाग ही तफावत बघितली आणि त्यांनी ठरवलं की मी तीनशे रुपयाच्या खाली विकणार नाही आणि तीनशे रुपयांनी गेली. पण आता गिरायक शेतकरी म्हणतात मी बोलायला पण घाबरत होतो पण त्याच्यावर गेली,
आम्हाला सांगायचं असं वाटलं शंभर रुपये सांगायचे कसे किंवा दीडशे रुपये सांगायचे कसे, ही सुद्धा कमीपणा वाटायचा आम्हाला.
सांगायला लाज वाटत होती. म्हणजे आपल्याला कमीपणा वाटतोय पण हेच आपला नव्वद आणि शंभर घेतलेला दीडशे दोनशे घ्यायला विकायला त्यांच्या जीवाला हाट नाही.
बरोबर की
नाही नाही, ते व्यापारी असा प्रकार आहे की चार मित्र आहेत, एक जण माझ्याकडे येऊन जातो तो पासष्ट रुपये म्हणतो, दुसरा
बरोबर.
हां, बरोबर आहे.
येतो सहासष्ट म्हणतो, तिसरा येतो परत चौसष्टच म्हणून जातो.
हां. तोच व्यापारी, माणसं वेगवेगळी.
तोच व्यापारी त्याचे चार मित्र ते बरोबर त्या शेतकऱ्याला हॅमरिंग करतात की ह्याच्यावर कोणी येऊच शकत नाही. आणि त्या वेळेला तुमचं जर युट्यूब चॅनल बघितला किंवा तुमच्या मार्केटला येऊन, माझं म्हणणं एक कमीत कमी चार वेळा आहे ना, गरज नसताना फिरून जा. तुमचा माल पंधरा दिवसांनी द्यायचा असू द्या, तुम्ही चार पाच वेळा येऊन जर मार्केटला गेला ना तर सहाव्या वेळेला तुमची मानसिकता होईल माझा माल ह्या क्वालिटीचा आहे आणि माझा माल ह्याच रेटनी जाऊ शकतो.
याच
तुम्ही व्यापाऱ्याला हाकलून द्याल. मी माझ्या बागेतून एक वेळ तुमचं युट्यूब चॅनलमुळं पासष्ट रुपयाने मागितलेला माल त्याला म्हणलं तू बागेतून बाहेर निघ, मी नव्हतो तिथं, माझे वडील होते. वडिलांच्या तिथं तो आला सांगायला की पासष्ट रुपयाने मी नेतो, पन्नास ग्रॅमच्या पुढचा माल नेतो, असं करतो. मी म्हटलं एक काम, मला वडिलांचा फोन आला की असं असं मागतायत, चांगला रेट देत आहेत ते पासष्ट रुपये, शेजारच्यांची वाट चाळीस पंचेचाळीसने गेली ना, आपला पासष्टने मागतायत आणि पन्नास ग्रॅमच्या पुढचा नेत आहेत. पण मला मार्केट काय आहे ते माहीत होतं. मी म्हटलं माझ्या बागेत फिरून येऊन दीडशे ग्रॅमचा माल काढून दे ना, दीडशे ग्रॅमची एक गोटी काढून आण, तुला फुकट माल देतो सगळाच.
दीडशेच्या खाली मालच नव्हता तुमचा
मालच नव्हता आणि पन्नास ग्रॅमच्या पुढची बोली करतो.
पन्नासची बोली करतोय.
आणि पन्नास ग्रॅमच्या वर घेतो.
हो, आता ते वयस्कर आहेत, त्यांना काय कळलंच नाही.
मागच्या चार दिवसामध्ये काय झालं, आमच्या मित्राची बाग होती, पंच्याण्णव रुपयानं सौदा केला चारशे झाडामधून. व्यापारी झारखंडवाले होते. चारशे रुप पंच्याण्णव चारशे झाडामधून फक्त साठ कॅरेट माल खाल्ला त्यांनी मोजून. आणि असा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होता ना, आज इथं दोनशे सत्तर न काहीतरी गेलेला अलीकल वकल आहे, त्याच्यापेक्षाही उजवा माल होता आणि मोजून साठ कॅरेट माल खाल्ला आणि बाकी सगळा माल जाग्याला ठेवला आणि फक्त पंच्याण्णव रुपयानं तो माल गेला.
हो, दोनशे.
मी
हिथं आलाय त्याच्यापेक्षा सुद्धा माल क्वालिटीचा माल फक्त अवघ्या पंच्याण्णव रुपयानं गेलाय. आणि आज इथं मार्केटला बघितलं, हो,
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढून नेला संपूर्ण त्यांनी.
किती किती दिवस फसायचा आता तुम्हीच निर्णय घ्या.
चारशे झाडातून फक्त.
मी मागच्या Nashik च्या दौऱ्यामध्ये माझ्या मार्केटच्या तिथं गावडे म्हणून शेतकरी टाकले ज्या पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या, त्या शेतकऱ्यांनी एकशे दहा कॅरेट रिजेक्शनचे आणले होते आणि जागेवर साठ कॅरेट त्या बागेतले गेले होते त्या मालातले.
हम्म.
ही परिस्थिती आहे सगळीकडे. त्यामुळं मी म्हणत नाही की तुम्ही कमी द्या का ज्यादा द्या, पण तुम्ही अभ्यास करा, बरोबर?
बरोबर.
तर असा अनुभव प्रत्येकाचा आहे असो. पण हे पाहण्यासाठी जसं यांनी सांगितलं संतोषरावांनी की चार सहा दिवस सर्वे करा, एका दिवस नाही. कदाचित आज मंदी असेल, उद्या तिजी होईल, परवा काय आहे, तेरवा काय आहे, आणि त्याच्यातनं आपली मानसिकता आपण तपासा. जे लोक दररोज मार्केटिंग करतायत ते लोक फसत नाहीत आणि कुठंतरी हलक्या कानाची काहीतरी ऐकलं पटकन निर्णय घेतात, ती फसून जातात, बरोबर का?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर.
त्यामुळं निर्णय पक्का करा, बाग द्यायच्याच, भले ती जाग्यावर देऊ, इतर मार्केटला पाठवू किंवा पुणे मार्केटला पाठवू की Nashik मार्केटला पाठवू की इंदापूर मार्केटला, दोन चार दिवस वेळ काढा, सर्वे करा आणि मग ठरवा जाग्यावर द्यायची का आपल्याला कुठं पाठवायची. K D Choudharyनी आजपर्यंत सांगितलं नाही माझ्याकडे माल पाठवा, पण K D Choudhari.